सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
खून करून अपघाताचा बनाव रचणाऱ्या आरोपीस शिताफीने अटक. तासगाव येथे घडलेल्या या घटनेच्या बाबतीत सविस्तर वृत्त असे की दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तासगाव पोलीस ठाणे हद्दीतील कवठे एकंद येथील मिरासो बाबासो तांबोळी हे घरातील पायरीवरून पाय घसरून पडल्याने त्यांच्या डोक्यास मार लागला असा बहाणा करून ग्रामीण रुग्णालय तासगाव येथे उपचाराकामी दाखल केले असता ते उपचारादरम्यान मयत झाल्याने ग्रामीण रुग्णालय तासगाव यांनी याबाबतीत तासगाव पोलीस ठाण्यास कळवले. त्या अनुषंगाने कलम एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे मयत म्हणून नोंद करण्यात आली. सदर मयताच्या अनुषंगाने साशंकता निर्माण झाल्याने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस वरिष्ठांनी आदेश दिल्याने सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे पथक तयार करून मयताच्या मरणाच्या अनुषंगाने तपास करण्याबाबत सूचना दिल्या. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मयताचा पुतण्या सुभान उस्मान गनी तांबोळी, वय वर्ष तेवीस, राहणार कवठे एकंद, तालुका तासगाव याच्या हालचालीचा कसून तपास करत असताना पुतण्या सुभान तांबोळी याने चुलत्याच्या डोक्यात काचेची भरणी मारून त्याचा खून केला आणि अपघाताचा बनाव निर्माण केला होता. संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता सदर खुनाचा गुन्हा कबूल केला. मयत मिरासो बाबासो तांबोळी हे नेहमीच त्याला व त्याच्या आईवडिलांना शिवीगाळ करत होते. घटनेदिवशीही तसाच प्रकार घडल्याने राग अनावर न झाल्याने मारहाण करत असताना जवळच्याच काचेच्या बरणीने डोक्यात घाव घातला आणि स्वतःच अपघाताचा बनाव रचला. या खुनाच्या गुन्ह्यामध्ये अत्यंत गोपनीय व कौशल्याचा वापर करत पोलिसांनी घडलेल्या खुनाची घटना उघडकीस आणली. या कार्यवाहीमध्ये पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Sagar Tingre, Daryappa Bandgar, Sagar Lavate, Nagesh Kharat, Anil Kolekar, Satish Mane, Sandeep Gurav, Amar Narale, Maschindra Barde, Mahadev Nagne, police Naik Uday Mali, Sandeep Nalawade, police शिपाई विक्रम खोत इत्यादींनी भाग घेतला. सदर आरोपीस पुढील तपासकामी तासगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे आणि पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करत आहेत. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.